असेल तर प्रश्नच पटकन विचारा मी सन्मान्य मुख्यमंत्री माझी आताचे मुख्यमंत्री यांना दो दोघांनाही धन्यवाद त्यांच्या मी मानेन की एवढ्या वर्षापासून प्रलंबित असलेला हा जो रस्ता आहे याच्यासाठी शासनाने एक हजार बेचाळीस कोटी रुपये मंजूर केले आणि अध्यक्ष महोदय ह्या रस्त्याचं काम जो आता चालू आहे अतिशय संत गतीने काम चालू आहे आणि आठ दहा किलोमीटर असंच खोदून ठेवलेला आहे एकच राहिला उत्तर येणार नाही त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय काम चालू आहे लवकरात लवकर आपण लवकर चांगलं करून देण्याची कृपा करावी कारण या रस्त्यावर अनेक लोकांचे ऍक्सिडेंट झालेले आहेत त्याच्यामुळं सन्माननीय मंत्री महोदय आपण या ठेकेदारावर एक तर त्याला निधी उपलब्ध करून द्यावा त्याला विचारल्याच्या नंतर तो बोलतो का माझ्याकडे पैसे नाही धन्यवाद अध्यक्ष महोदय जे आता मान्य सन्मान्य सदस्य मोरे साहेबांनी प्रश्न मांडला याबाबत त्यांनी जे सांगितलं की सगळ्यात मोठं काम एक हजार कोटीचं काम हे आपण बजेटमधनं घेतलं याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पावसाळ्याच्या आधी आठ किलोमीटर जे याचा रस्ता जे आहे ते आपण पूर्ण करण्याचं कॉन्क्रीटचं दोन लेन जे आहे ते पूर्ण करतोय आणि संबंधित ठेकेदाराला काम थोडं गतीनं करावं म्हणून सूचना दिल्या आहेत फक्त एकच आहे की याची मुदत जी अजून कामाची मुदत आहे त्यामुळं पण त्या संबंधित ठेकेदाराच्या माग आम्ही आहे की लवकर काम त्यांना पूर्ण करून द्यावं आणि ते करून धन्यवाद धन्यवाद सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून